गांजा माल विक्री करणारा अमीर मुसा जमादार जेरबंद, एक किलो दोनशे एकोणीस ग्रॅम गांजा जप्त. माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी अंमली पदार्थ तस्करी, विक्री, वाटप व वितरण करणारे इसमांच्यावर कारवाई करण्यासाठी त्यांच्या अधीनस्थ स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीकडील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांचे विशेष पथक स्थापन करण्यात आलेले आहे. दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांचे पथकामधील पोहक आमसिद्धा खोत व पोहक संकेत मगदूम यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की इसम नामे अमीर मुसा जमादार, राहणार हनुमान नगर, सांगली हा संजय नगरमधील मंगळवार बाजार येथे असले महानगरपालिकेच्या गाळ्यासमोर तयार गांजा माल विक्रीकरिता घेऊन येणार आहे. नमूद पथक मिळाले बातमीप्रमाणे मंगळवार बाजार येथील महानगरपालिकेच्या गाळ्याचे मागील बाजूस मोकळ्या जागेत दुधाळ कॉर्नर तसेच महानगरपालिकेच्या गाळ्याचे समोरील बाजूस सापळा लावून थांबले असता एक इसम वायरची पिशवी पाठीवर टाकून महानगरपालिकेच्या व्यापारी संकुलमधील गाळ्याचे मोकळ्या जागेत संशयितरित्या दिसला. तसा त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत व पथकाने सदर इसमास पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव, गाव विचारता त्याने त्याचे नाव अमीर मुसा जमादार, वय वर्ष बत्तीस, राहणार पहिली गल्ली, हनुमान नगर, सांगली असे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी त्यास मिळाले बातमीची हकीकत सांगून त्यास अंगझडतीचा उद्देश कळवून पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याचे कबजातील पिशवीमध्ये तयार गांजा माल मिळून आला. त्यास सदर गांजा मालाबाबत विचारणा केली असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी त्यास विश्वासात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने सदरचा गांजा माल त्याचा मित्र सलमान कमरुद्दीन मुल्ला, राहणार कनवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर यांनी विक्री करण्याकरिता दिला असल्याचे सांगितले.